मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ.
चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, कोकणात प्रामुख्याने कोणत्या प्रकारची वस्ती आढळते? पर्याय ए रेषाकृती आणि बी केंद्रित वस्ती, सी ताराकृती वस्ती आणि डी वर्तुळाकृती वस्ती. उत्तर आहे ए रेषाकृती वस्ती आढळते. पुढचा प्रश्न, भारतात हरित क्रांतीची सुरुवात कोणत्या पिकामध्ये झाली? पर्याय पाहूयात. ए गहू, बी ज्वारी, सी ऊस, डी कापूस. उत्तर आहे ए गहू या पिकामध्ये हरित क्रांती झाली. पुढचा प्रश्न, the golden बोट या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? पर्याय पहा. A Tulsidas, B Kalidas, C Bankimchandra Chatterjee, D Rabindranath Tagore. उत्तर आहे डी रवींद्रनाथ टागोर. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय टेक्नॉलॉजी दिवस केव्हा साजरा करण्यात येतो? ए 9 मे, बी 15 मे, सी 11 मे आणि डी 12 मे. उत्तर आहे सी 11 मे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते व्याघ्र अभयारण्य महाराष्ट्रातील नाही? ए पेंच अभयारण्य, बी रणथंबोर अभयारण्य, सी मेळघाट अभयारण्य, डी ताडोबा अभयारण्य. उत्तर आहे बी रणथंबोर अभयारण्य हे महाराष्ट्रात नाही. सांगा पाहू, दिवसात झोप काढून मी फिरतो बाहेर रात्रीला मी, आहे असा प्रवासी मी, पाठीला दिवा बांधून मी, कोण आहे मी? उत्तर कमेंट बॉक्समध्ये करायचं मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या मुलांना, आपल्या विद्यार्थ्यांना, आपल्या मित्रांना स्पर्धा परीक्षेची आवड निर्माण होण्यासाठी हे व्हिडिओ उपयुक्त आहेत, नक्की शेअर करा.